नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे Siddhi Jyotishiवर. आज आपण बोलणार आहोत ज्योतिषशास्त्रातील महत्त्वाचा ग्रह बुध ग्रहाबद्दल. बुध ग्रह ज्योतिषात बौद्धिक क्षमता, संवाद कौशल्य आणि व्यापाराच्या क्षेत्राशी जोडला जातो. चला तर मग त्याच्या प्रभावाबद्दल सविस्तर जाणून घेऊया. बुध ग्रह हा आपल्या सूर्यापासून सर्वात जवळचा पहिला ग्रह आहे. याला इंग्रजीत मर्क्युरी असे म्हणतात. ज्योतिषात बुध ग्रह बुद्धिमत्ता, संवाद आणि व्यवहारिकता याचं प्रतीक मानला जातो. बुध ग्रह शिक्षण, लेखन, व्यापार, संवाद आणि फॉरेन लँग्वेज शिकून घेणे यावरही प्रभाव टाकतो. बुध ग्रहाच्या प्रभावाखाली वाचन, छंद, कागद, पुस्तके आणि कम्युनिकेशन स्किलही पाहिले जाते. बुध ग्रह जर कुंडलीमध्ये शुभ असेल तर रायटर, अकाउंटंट, ऑडिटर किंवा टीचर तसेच क्लर्क, जर्नलिस्ट आणि voice artist, stand-up comedian, even marketing करणारे अशा करिअरमध्ये असणाऱ्या व्यक्तींना फायदा होतो. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये बुध ग्रह शुभ असेल तर त्या व्यक्तीच्या शिक्षणात चांगली प्रगती होते आणि व्यक्ती जर बिझनेस करत असेल तर बिझनेसमध्ये प्रगती होऊ शकते. परंतु जर बुध कुंडलीमध्ये अशुभ असेल तर व्यक्तीला अडचणीचा सामना करावा लागू शकतो. बुध ग्रहाचे 12 राशीमध्ये वेगवेगळे परिणाम होतात. मिथुन व कन्या राशीमधला बुध चांगले परिणाम देतो, तर मीन राशीच्या बुध ग्रहाचे परिणाम अशुभ मिळतात. कुंडलीमध्ये बुध ग्रहाचे अशुभ परिणाम सुद्धा असतात. बुध ग्रह हा त्वचेचा कारक आहे, पण पत्रिकेत बुध ग्रहाबरोबर मंगळ, राहू असल्यास त्वचा रोग होण्याची शक्यता जास्त असते. तसेच बहिरेपणा, मुकेपणा, विस्मरण, विसरभोळेपणा हे दोष देखील बुध ग्रहावरून पाहिले जातात. तुमच्या पत्रिकेमध्ये पंचम स्थानात मीन रास आहे आणि त्यात बुध ग्रह असेल तर एज्युकेशनमध्ये बऱ्याच अडचणी येऊ शकतात. बुध ग्रहासाठी तुम्ही हे उपाय करू शकता, जसे की दर बुधवारी व्यंकटेश स्तोत्र वाचावे, श्री गणेशाची उपासना करावी, 21 मंगळवार किंवा 21 संकष्टी चतुर्थीचे उपवास करावे, गरजू विद्यार्थ्यांना वही, पुस्तके, पेन, पेन्सिलची मदत करावी, विद्यार्थी असल्यास नेहमी लिखाणाचा सराव करावा. बुध ग्रहाचा संबंध हिरव्या रंगाशीही येतो, त्यामुळे तुम्ही हिरव्या रंगाच्या वस्तू दान करू शकता. अशा उपायांनी बुध ग्रहाचे अशुभ परिणाम कमी होतात किंवा नाहीसे पण होऊ शकतात.
तर मंडळी, बुध ग्रहाबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशा अजून व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.